आपण पाहतात Karad Today news. Kolhapur नाक्यावर नवीन रस्ते कामास प्रारंभ झाला असून पुणे बेंगलोर महामार्ग क्रमांक 48वर सहापदरीकरणा कामाअंतर्गत कोल्हापूर नाका येथील उड्डाणपूल संपूर्ण पाडण्यात आला आहे. आता या ठिकाणी होणाऱ्या नवीन पुलाच्या खालील रस्ते तयार करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. 4 लेनपैकी 2 लेन तयार झाल्यानंतर सातारा बाजूकडून येणारी वाहतूक या तयार लेनवर वळवण्यात येणार आहे. शिवाय लावण्यात आलेले बॅरिगेट्स हे 10 मीटर आत घेतले जातील व पुलाच्या पिलरचे काम सुरू करण्यात येईल. यावेळी कोल्हापूर नाका परिसरात वाहतूक कोंडी होणार नाही. याच दरम्यान मलकापूरचा भरावाचा पूल पाडण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. पूल पाडण्यात आल्याने संपूर्ण नाका परिसर असा सुनसान दिसत आहे. आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर.